की आमचे जे तरुण शिकतायत त्या तरुणांकरता हॉस्टेलच्या योजना आपण आणल्या. ज्यांना हॉस्टेलमध्ये जागा मिळत नाही त्यांच्याकरता निर्वाह भत्त्याच्या योजना आपण त्या ठिकाणी आणल्या. जवळपास आपण महानगरांमध्ये ज्या मुलांना हॉस्टेलमध्ये जागा मिळत नाही त्यांना 60,000 रुपये वर्षाला निर्वाह भत्ता म्हणून देतो, कारण आपली मुलं शिकली पाहिजेत. मागच्या काळामध्ये फी मध्ये 50% सवलत दिली, आता तर मुलींना 100% सवलत आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. मोठ्या प्रमाणात आपली मुलं शिकली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे. आज खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी मांडण्यात आल्या. मी आपल्याला एवढंच सांगतो की आपली जशी कमिटमेंट ही माथाडी कामगारांसोबत आहे, आपल्यामुळे माझंही नातं तसंच आज माथाडी कामगारांशी तयार झालेलं आहे. त्यामुळे आपण मला वेगळं समजू नका. मी सरकारच्या बाजूला असलो तरी देखील माझं मन हे माथाडींच्या बाजूनी आहे. त्यामुळे जिथे जिथे माथाडींकरता निर्णय घेण्याची वेळ येईल त्यावेळी माझं मत हे सरकारच्या बाजूनी नसेल, ते माथाडींच्या बाजूनी असेल, हा विश्वास तुम्ही या ठिकाणी ठेवा. आणि हे करत असताना तुम्ही मदत केलीच आहे आणि पुढेही तुमची मदत मला हवी आहे, ती म्हणजे माथाडींच्या नावावर जे फेक व्यवसाय करतात आणि आमच्या या पवित्र कारभाराला जे त्या ठिकाणी गालबोट लावतात, ज्यांच्यामुळे ही मागणी होते की माथाडी कायदा हटवा, जे खऱ्या मेहनत करणाऱ्या माथाडींचा माल त्या ठिकाणी स्वतःच्या खिशात टाकतात, अशा लोकांवर काही प्रमाणात कारवाई आपण केली आहे, पुढेही आपल्याला करायची आहे. त्यामध्ये तुम्ही मागेही आम्हाला मदत केली आहे, त्याची अधिक मदत जर तुम्ही केली तर मला असं वाटतं की काही उद्योजक जी मागणी करतात की माथाडी कायदा नको, तेही ती मागणी करणार नाहीत आणि आपला कायदा आपल्याला अधिक मजबूत करता येईल, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो.